आडवी गाडीवर उभी आहे, चालू राहिला.
असा आडवाच घे.
येतोय ना आडवा?
उजेड येतोय का?
असा लाईटमध्ये.
जय महाराष्ट्र. मी नकुल आचरेकर, मनसे रस्ते आस्थापना प्रभाग संघटक, मुलुंड टी वॉर्डमधून आणि माझे सहकारी रवी खारवी, आपला 103चे उपप्रभाग संघटक, कॅमेऱ्यावर जे गणेश पवार आपले सहसंघटक. तर आज 9:15 वाजता मला रवीचा फोन आला की दादा म्हटलं असं असं आहे, गाडीवाला चलन दाखवत नाही आहे आणि इकडे स्लॅबचं काम चालू आहे. ते कटराचे ईगलचे जे आता तुम्हाला माहितीच आहे, पूर्ण ईशान्य मुंबईमध्ये या लोकांची कामं चालू आहेत. आणि हीच कामं चालू असताना यांचा म्हणजे असा हवा असतो की हे सगळं प्रॉपर 100% कामं करतात. तर ह्यांचे अगोदर पण खूप वेळा खोटी काढलेली आहेत, अनेक वेळा यांचे मायनस पॉईंट काढलेले आहेत, पण त्यांना म्हटलं सहकार्य केलेलं आहे वेळोवेळी की म्हटलं जाऊ दे, म्हटलं आज करतील उद्या करतील, पण तसं होताना सुधारणा काही दिसत नाही. आणि आज मला रवीचा फोन आला, म्हटलं चलन म्हटलं दाखवत नाही आहे दादा आणि त्याचं स्लॅबचं काम चालू आहे. तर इकडे आल्यावर मी बघतोय तर एक गाडीच्या चलनमध्ये गाडीचा प्लांटमधून निघायचा टायमिंग 5:30चा आहे आणि गाडी इकडे आली आहे 9, 9:15 वाजता. म्हणजे ह्यांचा जो ठराविक काळाच्या आतच एक सिमेंट ह्यांना तिकडे स्लॅबवरती साईटवरती द्यायचं असतं, पण हे त्याच्यानंतर आलेले आहेत. आणि मेन म्हणजे जे स्लॅबचं काम जे इकडे चालू आहे यांचं, हे तिकडे व्हायब्रेटर पण नाही वापरत आहे. म्हणजे जे व्हायब्रेटरचं सिमेंट बसतं ते व्हायब्रेटर पण ह्या लोकांचं तिकडे यूज होत नाही. आणि यांची असेच म्हटलं इकडे दळभद्री कामं चालवली आहेत.
आणि काही ठिकाणी पोल बंद आहेत.
आणि ह्या लोकांमुळे इकडे लाईटीचे पोल पण बंद झालेले आहेत.
हा, नागरिकांना भरपूर त्रास होतोय कारण का
आणि नागरिकांना खूप पण त्रास होतोय, पाण्याची टंचाई म्हणा, वीज पुरवठा खंडित, असे भरपूर त्रास ह्या लोकांना ह्यांच्यामुळे सहन करावे लागतात अनेक ठिकाणी. काय काय ठिकाणी तर पक्षाच्या पाणी साचलेलं आहे, मच्छर बिच्छर सकट. माझं लेटर सेंट्रल टी वॉर्डला पण सेंट्रलला पण पडलेलं आहे पंतनगरच्या ऑफिसमध्ये. आणि यांच्या पेपर मिळवण्यासाठी यांचं हे असतं की मला तुम्ही RTI टाका, मग आम्ही तुम्हाला पेपर देतो. तर हे मी डिसेंबरमध्ये टाकलं, त्यांचं पहिली अपील टाकली फेब्रुवारीमध्ये, तरी अजून ह्या लोकांचा एक पेपर आलेला नाही माझ्यापर्यंत. आणि घाटकोपरच्या पंतनगरच्या ऑफिसमध्ये लेटर टाकलं संबंधित इंजिनियरला, तर त्या इंजिनियरचा पण अजून रिप्लाय काही आलेला नाही आहे आणि त्यांच्याकडून पण हेळसांड होत आहे सगळ्या बाबतीत.
आणि वारंवार ते पेपरसाठी आपल्याला नाकार करतायत, आता देतो उद्या देतो करून 2 दिवस झाले. त्यांचे वर्कआउट संपल्यानंतर तुम्ही सुद्धा तर ते काम चालू आहे, काम चालू आहे. आणि त्यांना वारंवार आपण पेपर मागणी करते, पण ते होते आमचे साहेब नाही आहेत, पेपर उद्या आणून देतो, आता आणून देतो, नंतर असे 2 दिवस झाले. आपण न असताना गैरवापर आपला त्याचा फायदा घेतात आपल्याकडे काही लोक त्याकडे.
आणि ही परिस्थिती फक्त मुलुंडमध्ये नाही आहे, टी वॉर्डमध्ये नाही, तर ही पूर्ण ईशान्य मुंबईमध्ये ही परिस्थिती आहे. आणि एस वॉर्ड म्हणा, एम वॉर्ड म्हणा, सगळीकडे हेच चालू आहे, यांचा मनमानी कारभार चालू आहे. आणि पत्रव्यवहार जो केला आहे त्याच्यावरती या संबंधित अधिकाऱ्यांनी कायदेशीर ॲक्शन घ्यावी आणि या कंत्राटदारांचं जे काही कॉन्ट्रॅक्ट पिरियड असेल तो रद्द करावा, हीच मी मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ते आला का?
चालू आहे ना, तुम्हाला हे पण आले ना, काय बोलतात? प्रोटेक्ट your device येते.
स्लॅब बघ दादा, चीर बघ कधी घडली स्लॅबला. हा स्लॅब चीर पडली.
गेले आहे हो, हे काय चीर पडले त्याला काम काम करून अर्थच नाही, त्याला अर्थच नाही.
त्याकडे मशीन नसल्यामुळे ते माल बरोबर ते हे नाही होते तिथनं.
ते वरच्यावर माल.